नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा इंटरेस्टिंग विषय तो म्हणजे आपल्या हाताचा. ज्यांच्या हातावर यम दिसतो म्हणजे एम फॅक्टर म्हणतात, दिसतो ना मित्रांनो, अशी माणसं अतिशय नशीबवान असतात, अतिशय भाग्यवान असतात, प्रेमळ असतात आणि अशा माणसांवर विश्वास ठेवायला काही हरकत नाही मित्रांनो. ज्या लोकांच्या हातावरती तुम्ही जर बघितलं असेल सरळ यम फॅक्टर म्हणजे एम चिन्ह दिसतं, लक्षात घ्या. ह्या माणसांकडं त्यांच्या आयुष्यात कधीही पैसा कमी पडत नाही. हे माणसं कोणत्याही क्षेत्रात गेले तरी यशस्वी होतात आणि आयुष्यभर या लोकांना धनप्राप्ती होत राहते. त्यामुळंच अशा लोकांना भाग्यवान म्हणतात किंवा नशीबवान पण म्हणतात. अशी माणसं एवढी प्रेमळ असतात आणि अतिशय विश्वासू असतात. कोणतंही काम यांना सांगितलं तर ते नेटाने करतात आणि यांचा सक्सेस रेशो हा 100% आहेत, लक्षात घ्या. आणि यांच्या हातावरचं जे एम चिन्ह आहेत, लक्षात घ्या. तसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे की हस्तशास्त्रामध्ये किंवा समुद्रशास्त्रामध्ये किंवा आपण जे हस्तशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रात जर विचार जर केला तर हातावरच्या वेगवेगळ्या रेषा असतात. म्हणजे धनरेषा असेल, महत्त्वाच्या ज्या रेषा असतात लक्षात घ्या, वेगवेगळे पर्वत असतात, शुक्र पर्वत असतात किंवा बुध पर्वत असतात, लक्षात घ्या. तर ह्या एम फॅक्टर असणाऱ्या लोकांचं जर तुम्ही बघितलं तर यांची रवी रेषा अतिशय स्ट्रॉंग असते, लक्षात घ्या. यांची आयुष्य रेषाच्या जोडून यांची धनरेषा पण असते, अलग लक्षात. आणि यांचे जो एम चिन्ह जे तयार झालेलं असतं ना, बरोबर ह्या रेषांच्या संयोगातून तयार झालेलं असतं. आणि अशी माणसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की अतिशय भाग्यवान असतात, नशीबवान असतात. आणि असाच एम फॅक्टरचं किंवा एम चिन्ह जर महिलांच्या याच्यामध्ये असेल, ह्या महिलासुद्धा अतिशय नशीबवान असतात आणि ह्या कोणतंही काम करू शकतात. यांना मनासारखा जोडीदार मिळतो आणि यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या काही यांच्या इच्छा असतात त्या सगळं पूर्ण होतात, लक्षात घ्या. त्यामुळे हे ज्योतिषशास्त्रानुसार म्हणजे हस्त समुद्रशास्त्र बघितलं तुम्ही, हात जर बघितला तर मित्रांनो सरळ यम चिन्ह दिसतं, लक्षात घ्या. आणि म्हणून त्याला एम फॅक्टर असतात. आणि अनेक लोक बघत असतात त्याच्या हातावरचं कुठं, आणि तसे वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह असतात हातावरती आणि त्या वेगवेगळ्या हातावरच्या त्या चिन्हांवरनं त्याचं जे काही भविष्य असेल किंवा त्याच्याबद्दलचे जे जे काही विषय असतील किंवा त्याचे काही फळ असेल ते सांगितलं जातं मित्रांनो. तुमचा हात तुम्ही एकदा बघा, तुमच्या हातावर असं एम चिन्ह किंवा एम फॅक्टर आहे का तो तुम्ही नक्की बघा. आणि एम फॅक्टर असलेले, असं चिन्ह असलेल्या लोकांचे हात जर तुमच्या आजूबाजूला असतील किंवा घरातील असेल ते बघा, आणि ती लोकं कशी नशीबवान आहेत किंवा कशी भाग्यवान आहेत आणि खरोखर त्यांना जर मी तुम्हाला सांगितलं तसे आहेत का हे एकदा तुम्ही निरीक्षण करा. आणि जर तुम्हाला अशी काही माणसं किंवा असा काही अनुभव आला असेल तर आम्हाला जरूर कळवा मित्रांनो. आणि हा एम फॅक्टरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.